श्री स्वामी समर्थ. रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींजवळ एकच प्रार्थना करा, स्वामी राया, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी. काहीही करा, पण मन विचलित होऊ देऊ नका आणि जी सेवा करून घेताय त्यात खंड पडू देऊ नका. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना स्वामीराया आळा घाला. कोणाविषयी मनामध्ये द्वेष, तिरस्कार ठेवून देऊ नका. कोणाविषयी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्याची बुद्धी द्या आणि कायम सर्वांच्या पाठीशी राहा. हे समर्था, तुझ्या नामात खूप शक्ती आहे. माझा सर्व विश्वास मी तुझ्या नामात एकत्र केला आहे. आता सुख आले तर श्री स्वामी समर्थ, दुःख आले तर श्री स्वामी समर्थ, संकट आले तर श्री स्वामी समर्थ, आनंद झाला तरीही श्री स्वामी समर्थ. हे गुरुराया, बस मला ह्या भावनेवर स्थिर कर. तू माझा गुरु आहेस, आई आहेस, पिता आहेस. मला मार्गदर्शन दे, प्रेरणा दे. हे परमपिता श्री गुरु समर्था, आम्ही तुझे भक्त आहोत, तुझे सेवेकरी आहोत. तुझी भक्ती आणि तुझ्यावरील विश्वास हेच आमचे आभूषण आहे, हेच आमचे दागिने आहेत. हे स्वामीराया, अरे आता आम्हाला तुझा खेळ समजला समजायला लागला. तुला नेहमी वाटते की हे तुझे बाळ सुंदर दिसावे आणि म्हणूनच तू आमच्या जीवनात विविध घटना घडवून तुमच्याबद्दल आमच्या मनात असलेली भक्ती, श्रद्धा प्रकट करतो आहेस. तूच ह्या दागिन्यांना चकाकी देत असतो. हे आई.